तर नमस्कार, जय शिवराय. तर आता मी घणसोलीमध्ये उभा आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता की माननीय मनोज जरांगे साहेब मुंबईमध्ये येत आहेत आणि मोठ्या संख्येने मराठा बांधव आपल्या गावाकडून आंतरवली ते सर्व महाराष्ट्रातून येत आहेत आणि आज वाशी येथे मुक्काम आहे आणि वाशी येथे मुक्काम असल्यामुळे त्यांच्या जेवणाची सोय तर FMC मार्केटमध्ये तर मोठ्या प्रमाणात केली आहे, पण असं एक घणसोली कोपरखैरणे प्रत्येक विभागातून आणि प्रत्येक सेक्टरमधून तुम्हाला अशी तयारी बघायला भेटेल. बघू शकता इकडे की इकडे मोठ्या प्रमाणात सर्व सेक्टरमधून नागरिक आलेत आणि कोणी कोणी भाकरी आणताय, कोणी चटणी आणताय. तर हे बघू शकता की अशा प्रकारे भाकरी वगैरे पॅकिंग करतायत पेपरमध्ये. तर इथे आता आपले साळुंके साहेब आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की कसं काय नियोजन आहे. नमस्ते साळुंके साहेब, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय.
तर दोन शब्द तुम्ही पण आव्हान करा सगळ्या आपल्या घणसोलीकरांना, नवी मुंबईकरांना.
आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी जी मार्च निघालेला आहे आझाद मैदानाच्या दिशेने, आज नवी मुंबई या ठिकाणी या मोर्चाचा मुक्काम आहे. तर समस्त घणसोलीकरांच्या वतीने या ठिकाणी हावरे चौकामध्ये आपण पाहताय महिला सगळ्या आमच्या भाकरी, चार भाकरी, चटणी, लोणचं, खरडा आणि भाजी या ठिकाणी आणि पाण्याच्या बॉटलसुद्धा या ठिकाणी देत आहेत. खरोखर या महिलांचं आणि सगळ्या समाज बांधवांचं या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतंय की त्यांनी आज छोट्याशा प्रतिसादाला एवढा मोठा आम्हाला साथ दिलेला आहे. आणि आपण पाहताय की ते मला वाटतंय की किती दिवस आंदोलन चालू द्या, मराठे कुठे कमी पडणार नाहीत याची तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्वांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही, जोपर्यंत जरांगे पाटील आणि मराठा समाज नवी मुंबईमध्ये आहे, तोपर्यंत सगळ्या समाजाला मी विनंती करतो की आपण आपली जबाबदारी पार पाडायची आहे. जे त्यांना काय लागेल ते आपण द्यायला तयार आहे. तन मन धन या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी द्यायला तयार आहोत. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा. तर धन्यवाद. इकडे महिला पण तेवढ्याच उत्साहात इकडे जमा करण्यासाठी आहेत. तर आता बघूया की एक तर इकडे आपल्या ताई आहेत विभागातल्या, तर विचारूया की कधीपासून हे नियोजन चाललंय आणि कसं नियोजन आहे तुमचं?
10-7 दिवस झाले हे नियोजन चालू आहे. आम्ही सर्व महिला भगिनी घरोघरी जाऊन सर्वांना आवाहन करत आहोत की चार भाकरी प्रेमाच्या आपल्या मुलांच्या भवितव्याच्या. आम्ही मराठा आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, सरकारला घाम फोडणार. आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. एक मराठा कोटी मराठा. मराठा बांधव आता पेटून उठलेला आहे.
आजकाल भरपूर लोकांनी भाकरी चपात्या जमा केलेल्या आहेत.
सर्व मराठा बांधव एकजूट झालेले आहेत. एक
भरपूर महिलांनी एवढं चांगलं काम केलंय. सकाळपासून
सकाळी
7 वाजल्यापासून
12 वाजेपासून आम्ही
सकाळी 7 वाजल्यापासून इथं महिला भाकरी घेऊन येतात. जवळजवळ आता लाखोच्या वरती भाकरी चपात्या जमा केलेल्या आहेत.
हे बघा भाकरी. इथे ना सकाळी 12 वाजता आलोय, तेव्हापासून सर्व महिलांना आवाहन करत आहे, तुम्ही इथे येऊन भाकरी द्या आपले मराठी बांधव, जेणेकरून उपाशी राहिला नाही पाहिजे. गावावरून पायी पायी वारीमध्ये आलेला माणूस आहे, सर्वांनी एकत्रित हे केलं पाहिजे. खूप एक मराठा एक मराठा.
लाख मराठा. तर ताई, तुम्ही काय सांगता?
गेले 10 दिवसापासून आम्ही या तयारीत आहेत आणि 4-5 दिवसापासून तर घरोघरी जाऊन आम्ही सांगत आहोत की आमचे मराठी बांधव मनोजदादा जरांगे पाटील मराठा योद्धा हा आरक्षणाच्या संदर्भात येत आहे. तर आपले सगळे मराठी बांधवांनी एक आपुलकीची, प्रेमाची आणि एक माणुसकीच्या बांधिलकीची शिदोरी आपणास द्यायची आहे. ती आज आपण आपल्याला दिसतच आहे. इथं सर्व मराठा बांधव जमा झालेत. इतर सर्व जाती धर्मातील लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आज तर मला बघून खूप आनंद होत आहे की आम्ही घरोघरी जाऊन आम्ही 9-10 जणी महिला फिरलो ना घनसोलीमध्ये, पण आता हा समाज बघून आपण बघत आहोत आपला मराठी समाज कसा एकजूट झालाय. आता हटायचा नाही, लढेंगे जितेंगे और आरक्षण लेके आएंगे. आझाद मैदानात आता बोलतायत सध्याची न्यूज का आम्ही देत नाही, ते मैदान कमी पडेल, पण आम्ही हटणार नाही. आम्हाला जेलमध्ये घातलं तरी आम्ही मागं हटणार नाही. आम्ही जिजाऊच्या लेकी आहोत. आम्ही लास्टपर्यंत जरांगे पाटील साहेबांना लढा द्यायला तयार आहोत सक्षमरित्या. हे चालले जरांगे पाटील साहेबांच्या सभेसाठी 2 दिवस तयारीला.
तर बघू शकता तळमळी आणि ही अशीच तळमळ राहणार जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत. तर अशीच असा जो जोश पाहिजे. लाख मराठा.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
विजय असो. जय. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्व नवी मुंबईकर, महाराष्ट्रात तमाम जनतेला आणि मुंबईकरांना आव्हान आहे की जास्तीत जास्त प्रमाणात आपले मराठा बांधव येत आहेत आणि त्यांना असा सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.